नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कांदा पिकाच्या घसरत्या भावामुळे कांदा उत्पादकांचा कांदा पिकावर होणारा खर्चसुद्धा निघत नसल्याने सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी नामपूर बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व कृषी मूल्य आयोगाचे सदस्य दीपक पगार तसेच सर्व पक्षीय पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यानंतर निवेदन देण्यात आले. आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कांदा पिकाच्या दिवसेंदिवस घसरत्या भावामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट यामुळे पसरली आहे. नामपूरसह परिसरात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर निघाल्याने बदलते हवामान व कांदा चाळीत सडल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादकांचे नुकसान झाले. 2 पैसा शेतकऱ्यांच्या पदरात पडत असेल तर त्याला शासनाने आडकाठी करू नये. 1 किलो कांदा उत्पादित करण्यासाठी सुमारे 15 ते 17 रुपये किलो खर्च येतो आणि आज कांदा 10 ते 12 रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा खर्चही निघत नाही. येणाऱ्या काळात नाफेड NCCFचा कांदा बाजारात येणार आहे. 2 ते 3 रुपये बाजारभाव कमी होईल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचे कसे, असा संतप्त सवाल कांदा उत्पादकांनी केला आहे. यावेळी कांदा उत्पादकांनी मांडलेल्या मागण्या अशा: आंध्र प्रदेश सरकारने 1200 रुपये अनुदान देऊन भावावर योजना सुरू केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने योजना लागू करावी. जो कांदा नाफेड व NCCF केंद्र सरकारच्या माध्यमातून कांदा खरेदी झाली आहे, तो कांदा बाजारात विक्री करू नये. जर नाफेडचा माल भारतीय बाजारपेठेत आला तर ट्रक किंवा कंटेनर पेटवण्यात येतील, असा इशाराही रयत क्रांती संघटना व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी दिला आहे. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नायब तहसीलदार सचिन मार्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, तलाठी गौतम सूर्यवंशी, अक्षय पाठक यांना यावेळी उपस्थित आंदोलकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनावर रयत क्रांतीचे दीपक पगार, बाजार समिती संचालक विलास सावंत, बाळासाहेब चौधरी, प्रवीण आहिरे, मयूर नेरकर, राजीव सावंत, मधुकर कापडणीस, प्रवीण सावंत, सुभाष शिंदे, विनोद पाटील यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर. धन्यवाद.
साहेब.
ठीक आहे.
17-18 मध्ये जो कोणी कृषी मंत्री या भाग महाराष्ट्रातला होता, त्या आरामखोराने बांगलादेश, श्रीलंका, चीन या ठिकाणी आपलं कांद्याचं बियाणं एक्सपोर्ट केलं. याने एक्सपोर्ट केल्याचं 17-18 मध्ये एक्सपोर्ट केलं. आम्ही तेव्हापासून बोंबा मारतोय की याला बॅन झालं पाहिजे, पण त्या ठिकाणी बॅन केलं नाही. बियाणं बॅन न झाल्यामुळे आज हे जे वर्ष आहे, या वर्षामध्ये बांगलादेश, श्रीलंका आणि चायना याच्यामध्ये जो कांदा येतोय, जी क्वालिटी आपल्या कांद्याची आहे, जो तिखटपणा ह्या कसमादेच्या कांद्यामध्ये आहे, नाशिक जिल्ह्याच्या कांद्यामध्ये आहे, तो कांदा त्या ठिकाणी तयार व्हायला लागला आणि त्याचा दुष्परिणाम ह्या 25 मध्ये आपण भोगतो आहोत. ही योजना, ही गोष्ट आम्ही तेव्हापासून बोलतोय, परंतु शेतकऱ्याला काही नाही वाटतं, अहो बापूजी आंदोलन करत म्हणे याला काही राजकारण करणं याला काही नाही. अरे तुमच्या गांडीत जो मुळा असेल ना तो.